नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
विद्यामंदिर शाळेत बदलती जीवनशैली विषयावरती प्रकल्प. छत्रपती शिक्षण मंडळाचे पूर्व प्राथमिक विद्या मंदिर मांडा टिटवाळा शाळेत कैलासवासी ताराबाई मोडक स्मृती दिनानिमित्त काळानुसार बदलती जीवनशैली दरवर्षीप्रमाणे या विषयावरती ही प्रकल्प मांडण्यात आलाय. पालक प्रतिनिधींच्या हस्ते अतिथींचे टिळक लावून औक्षण करून पुष्पवृष्टी करण्यात आली आहे. उद्घाटनासाठी प्रमुख अतिथी माननीय डॉक्टर निलेश रेवगडे सर, छत्रपती शिक्षण मंडळ कल्याण सरचिटणीस माननीय गणेश गोरखनाथ पाटील सर, शिवकल्याण सामाजिक संस्था अध्यक्ष advocate Shilpa Mangale madam, high court वकील माननीय Yogesh Patil sir, Mahesh Jadhav sir, N E P समन्वय उर्मिला जाधव मॅडम, माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक दिनेश भामरे सर, माध्यमिक विभागाचे शिक्षक, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका स्वप्ना माधव दीक्षित मॅडम उपस्थित होते. प्रमुख अतिथींच्या हस्ते सरस्वती पूजन करण्यात आलंय. मोठ्या शिशूच्या मुलांनी स्वागत गीत सादर केलंय. पूर्वीच्या काळातील जीवनशैली व आताच्या काळातील जीवनशैली यामधील फरक दाखवण्यात आलाय. आधुनिक शेती, पारंपरिक शेती, पारंपरिक वाहने, आधुनिक वाहने, पारंपरिक पोशाख, आधुनिक पोशाख, पारंपरिक उपचार पद्धती व आधुनिक उपचार पद्धती, पारंपरिक व्यापार पद्धती, आधुनिक व्यापार पद्धती, पारंपरिक खाद्यपदार्थ, आधुनिक खाद्यपदार्थ, पूर्वीच्या काळाची शिक्षण पद्धती, आधुनिक शिक्षण पद्धती, पारंपरिक कुटुंब पद्धती, आधुनिक कुटुंब पद्धती, पारंपरिक संदेशवहन, आधुनिक संदेशवहन, पारंपरिक घरे, आधुनिक घरे इत्यादी विषयांचा समावेश करण्यात आला. या प्रकल्पासाठी पालकांची व पालक प्रतिनिधींची खूप मोठ्या प्रमाणात मदत झाली आहे. मोठ्या संख्येने प्रदर्शन पाहण्यासाठी बालवाडी विभागातील मुले व पालक वर्ग उपस्थित होते. संस्थेतील शाळेतील शिक्षक, शाळेच्या परिसरातील शाळेतील शिक्षक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. शिक्षणाचे प्राथमिक विभागाचे शिक्षक व विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच माध्यमिक विभागाचे शिक्षक व विद्यार्थी प्रकल्प पाहण्यासाठी उपस्थित होते. प्रदर्शनाच्या नियोजका मुख्याध्यापिका सौ नम्रता चौधरी मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली प्रदर्शन खूप छान झाले. त्यातून पालक व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची खूप मेहनत दिसून आली. प्रदर्शन खूपच आकर्षक. प्रदर्शनाची मांडणी रेखीव अशी होती. Bureau report, TitwalaNews, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.